जोडी गट क्रमांक 1 यांनी सादर केलेली नाटिका पाहिली. आम्ही गट क्रमांक 3 शाळेतील मुलांची जोडी या विषयावर छोटीशी नाटिका सादर करतोय. आपण सर्वांनी लक्षपूर्वक बघा. आमची शाळा आहे पहिली ते पाचवीची आणि एक शिक्षकी शाळा. त्या एक शिक्षकी शाळेमधला मी शिक्षक. हा इयत्ता पहिलीतला विद्यार्थी महेश. पहिली म्हणजे वर्ग शाळेतील जोडी आहे. पहिलीतला विद्यार्थी, पहिलीचा चष्मा लागला म्हणजे
अभ्यास जास्त करतो.
आणि त्याचाच जोडीदार, त्याचाच पहिलीतला जोडीदार शिवाजी, हे दोघं पहिलीच्या वर्गात आहेत. आणि दुसरा प्रशांत म्हणून पाचवीच्या वर्गातला विद्यार्थी आहे. तर आता काय होतंय, ह्या दोघांची चर्चा आपण ऐकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्या वर्गातल्या मित्रांची जोडी शाळेतल्या मुलांबरोबर जोडी कशी लावायची आहे आणि त्यांची चर्चा काय होते आणि सुलभक म्हणून आपण काय करायचंय हे आपण लक्ष देऊन ऐकावं.
शिवाजी, उद्या मला मामाच्या गावाला जायचंय. गुरुजींना विचारू का?
विचार गुरुजीला.
गुरुजी, उद्या मामाच्या गावाला जायचंय मला, जाऊ का? ते लगीन आहे.
उद्या येणार नाही ना? परवा येशील ना?
हो, परवा.
मेला मेला करून ये.
दुसरा दिवस होतोय. गुरुजी, मला इथे
शिवाजी आलास? आणि तो महेश कुठे? आणि तू नाही का गेला त्याच्या बरोबर? असू दे, ठीक आहे. आता हा पहिलीचा विद्यार्थी आहे आणि आता याला आपलं सहअध्यायी अध्यापन करायचं आहे. मला इतरही भरपूर कामं आली, काही लिंक भरायचे आहेत, म्हणून यांची मी जोडी लावून देतो. आणि पाचवीतला विद्यार्थी आहे प्रशांत.
बोला सर.
हा, आता बघ, आपला जो शिवाजी आहे तो पहिलीत आलेला आहे. आता त्याला नवीन आपण घेतलंय. तुला माहित आहे आपल्या शाळेत एकच सर आहे आणि सरांना किती काम आहे. तुला सगळ्या चाव्या बिव्या सांभाळतो ना? तर आता काय करायचंय, शिवाजीला सांभाळून घ्यायचंय, त्याला तो शिकवायचंय. फक्त त्याला मारू नको, नाहीतर तो उद्या येणार नाही.
शिवाजी, चल मी तुला 1 ते 5 अंक शिकवतो. बरोबर धर. 1,
1,
2,
2,
अर्धी वाटी.
चुकला.
व्यवस्थित व्यवस्थित अर्धी वाटी काढ.
नाही.
अर्धी वाटी, त्याला अर्धी वाटी. 3, 4. अरे, बरोबर नाही काढलं तू.
अरे प्रशांत, काय करतो तू?
काय?
त्याला मारायचं नाहीये, तो पहिलीला आलाय ना.
तो सारखा गिरवत नाही, काय करणार सर?
अरे यांना आव्हान देऊ का आव्हान करू? अरे प्रशांत, तू पाचवीला आहे, तुला येतंय, म्हणून तू काय कर, त्याला जसं येत नसेल, त्यांनी काय चूक केली सांग बरं.
तो व्यवस्थित काढत नाही आणि उलट काढतो सर.
हा, उलट काढतोय. त्याला तसंच वाटतं की हे आकार आहे पाचचा, तो आकार तसाच काढावा म्हणजे तो पाच असेल, पण आपण त्याला व्यवस्थित समजून सांगूया.
चालतंय सर, पुढच्या वेळेस आपण त्याला धुळपाटीवरून गिरवाय शिकूया.
तर बघा, हा पहिलीच्या विद्यार्थी आणि पाचवीच्या विद्यार्थी त्याला शिकवायला जातोय. त्यावेळेस आपण काय करायचंय, जर त्यांच्यामध्ये दंगामस्ती होत असेल, कारण तो वर्गातला नाहीये, तो त्याच्यापेक्षा मोठा आहे, तर त्याला काय करायचंय, त्यांनी काही चुका केल्या तर त्याला कशा समजून घ्यायच्या हे त्या विद्यार्थ्याला समजून सांगायचंय, तर त्यांची जोडी तयार होईल. मग शाळेतल्या अशा जोड्या तयार होतील आणि जो विद्यार्थी अध्ययनात मागे आहे त्याचं अध्ययन स्तर वाढवण्यासाठी ज्या विद्यार्थ्याला तो घटक येतोय तो त्याला कसा शिकवायचा, कसा समजून द्यायचा, ही गोष्ट आपण शिकवली तर दोघांचंही शाळेतला वेळही चांगला जाईल, सरांनाही वेळ मिळेल आणि बहुवर्ग अध्यापनही होईल. धन्यवाद.
त्यांना जो.